सोलापूर मध्यचे उमेदवार डॉ. संदीप आडके यांनी केली आचारसंहिता भंगबाबत लेखी तक्रार. सोलापूर शहर मध्य अपक्ष उमेदवार डॉ. संदीप आडके यांनी आचारसंहिता भंग झाल्याची इलेक्शन कमिशनकडे तक्रार केली. महायुती, महाविकास आघाडी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे, नरसय्या आडम, धर्मराज काडादी वगैरे विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. सोलापूर मध्यमधील अपक्ष उमेदवार डॉ. संदीप आडके यांनी आचारसंहितेचा भंग केल्याबाबत मुख्य निवडणूक कमिशनर, नवी दिल्ली, मुंबई जिल्हाधिकारी व शहर मध्यचे निवडणूक निर्णय अधिकारी पडदुणे यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. आदर्श आचारसंहितेनुसार 18 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता निवडणुकीचा प्रचार संपणे गरजेचे असतानासुद्धा महायुती, महाविकास आघाडी, मनसे, धर्मराज काडादी, नरसय्या आडम वगैरे यांनी सोलापुरातील बहुसंख्य वृत्तपत्र व वाहिन्यावर आजपर्यंत निवडणुकीबाबत आपल्या जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. 12 नोव्हेंबर नरेंद्र मोदी यांच्या सभेदरम्यान असंख्य अनधिकृत डिजिटल होर्डिंग त्याबाबत परवाना घ्या व खर्चाबाबत संदिग्ध आहे. सोलापूर दक्षिणमधील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांचा उघड प्रचार सुशीलकुमार शिंदे यांनी आपले मतदान केल्यानंतर सर्व वाहिन्यांसमोर मुलाखत देऊन पोलिंग बूथजवळ आज केलेला आहे. धर्मराज काडादी हे शांत व चांगले उमेदवार असल्यामुळे मी त्यांना मतदान केले असे बोलून आपण कोणाला मतदान केले आहे हे उघड करून इतर सर्व नागरिकांवर उघडपणे धर्मराज काडादी यांना मतदान करावे असा मेसेज मीडियातर्फे दिला आहे. हीच गोष्ट खासदार प्रणिती शिंदे यांनी देखील केली. धर्मराज काडादी यांनी सुद्धा निवडणूक आचारसंहितेचा भंग करून प्रतिबंधित वेळेत प्रेस कॉन्फरन्स घेऊन व मीडियामध्ये बातम्या व जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. शहर मध्यमधील मकापचे नरसय्या मॅडम यांनी सुद्धा आजपर्यंत अनधिकृतपणे जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. त्यामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग झालेला आहे व त्यांनी लोकांना प्रभावित केलेले आहे. अशा अनेक कलमाखाली डॉक्टर आडके यांनी तक्रार दाखल केली आहे. निवडणुकामध्ये सोलापूर व महाराष्ट्रातील अनेक मीडिया हाऊसने पेड न्यूज प्रसिद्ध करून ठराविक उमेदवार पक्षांना प्रसिद्धी दिलेली आहे. त्यामुळे ही निवडणूक दूषित झाल्यामुळे निवडणूक रद्द करावी व सर्व संबंधित उमेदवार, पक्ष व त्यांच्या प्रचारामध्ये साथ देणाऱ्या लोकांवर निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेप्रमाणे तात्काळ कारवाई करण्याची मागणी डॉक्टर संदीप आडके यांनी केलेली आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.
उभारी मिळून नवीन उद्योग व्यवसाय येथे येतील व सोलापूरचे विस्थापित लोक सोलापुरात येतील.
तेच फक्त सेफ आहेत असा टोला त्यांनी.
तसेच सोलापुरातील पर्यटक.